मॅडम, नाव काय तुमचं?
रेखा संतोष आटपाडकर,
ओके, तुमचं गाव?
विरळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
अं, काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
ही माझी मुलगी आहे, हिचं नाव भाग्येश्वरी संतोष आटपाडकर आहे. हिला सर्दी झाली होती नॉर्मल म्हणून आम्ही पंढरपूरला घेऊन गेलो होतो. तिथल्या डॉक्टरांनी चेक केल्यानंतर ते म्हणले तिच्या हार्टला छिद्र आहे. ते म्हटले सोनोग्राफी करावी लागल. मग आम्ही त्यावेळेस तिथं सोनोग्राफी केली होती. तिथल्या डॉक्टरांनी सांगितले की तिच्या हृदयाला तीन पॉईंट पाच एम एमचं छिद्र आहे.
तुम्ही दाखवू शकता?
हो,
किती तारखेला टेस्ट केली होती?
एकोणीस जून दोन हजार एकोणीसला केली होती.
ओके, साईज किती होती?
तीन पॉईंट पाच एम एम.
ठीक आहे. त्यानंतर काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की सर्जरी करावी लागेल. मग आम्ही म्हटलं किती खर्च येईल वगैरे असं काय, तर ते म्हणले अडीच लाख रुपये खर्च येईल आणि ही तुम्हाला करावीच लागेल.
ओके, त्यानंतर काय केलं तुम्ही?
त्यानंतर आम्ही म्हणजे टेन्शनमध्ये आलो, म्हणजे काय करायचं काय नाही असं झालं. आम्ही त्या डॉक्टरांना सांगितलं विचार करून सांगतो ऑपरेशनचं. मग बोलत बोलत दत्तात्रय महादेव कल्लोणी म्हणून आहेत म्हसवडचे, ते म्हटले आमच्याकडे एक प्रोडक्ट आहे तो वापरून बघा तुम्ही, ऑन अँड ऑनचा न्यूट्रीलाइट म्हणून
तुम कोणता प्रोडक्ट दिला तुम्ही?
हा प्रोडक्ट दिला होता.
ओके, हा प्रोडक्ट तुम्ही किती महिने वापरला?
हा प्रोडक्ट आम्ही चार महिने वापरला.
ओके, त्यानंतर काय केलं?
हा प्रोडक्ट चार महिने वापरला. म्हणजे आम्हाला बाहेरची लोक वगैरे सांगायची ना, हा प्रोडक्ट वापरला की तेवढा पुरता रिझल्ट येतो, नंतर परत अजून हाय तसं म्हणजे वाढत राहतं. पण आम्ही चार महिने प्रोडक्ट हा वापरला आणि एक वर्षाचा गॅप दिला, म्हणजे आम्ही लगेच सोनोग्राफी वगैरे केली नाहीये. मग एक वर्षानंतर आम्ही सोनोग्राफी केली.
ओके, तो रिपोर्ट दाखवू शकता?
हो, म्हणजे हो,
किती तारखेला चेक केला तो?
वीस बारा दोन हजार एकवीस ला चेक केला आम्ही.
ओके, साईज किती आली?
त्यावेळेस दोन पॉईंट सात एम एम साईज आली.
ओके, त्यानंतर डॉक्टर काय बोलले?
त्यानंतर डॉक्टर म्हणले आता नॉर्मल झाले, जे काय वापरताय ते फक्त तुम्ही चालू ठेवा, हे नॉर्मल झाले, सोनो म्हणजे ऑपरेशनची वगैरे काही गरज नाहीये आता.
तुम्ही ह्या माध्यमातून लोकांना काय सांगू शकता मॅडम?
मी लोकांना हेच सांगेन की एखाद्या बाळाचं वजन वाढत नसेल किंवा एखाद्या बाळाला हार्टच्या प्रॉब्लेमची, म्हणजे खूप बाळ आहेत, म्हणजे मी बऱ्यापैकी मी आशाचं काम करते, मला माहितीये, कारण प्रत्येक म्हणजे शंभर घरात एक दहा घरं तरी असे आहेत की त्या बाळाचं म्हणजे काय ना काय अडचणी आहेत आणि कुपोषित बाळा तर पन्नास टक्के आहेत. त्याच्यासाठी असं सांगेन की वजन वाढायला पण मदत होते, बाळाच्या बुद्धीचा आणि वाढीचा पण विकास होतोय. म्हणजे मी सांगेन की सगळ्यांनी हा प्रोडक्ट वापरावा, म्हणजे ह्या प्रोडक्टमध्ये बाळाचं आयुष्य कुठेतरी दडलेलं आहे.